लागलेले आहे. तुम्ही पैसे देऊन काय करत थांबा.
आणि यानंतर
नाही ते तिथलं नाही जमत.
माळशिरस तालुक्याचे ज्येष्ठ नेते उत्तमरावजी जानकर साहेब अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करतील.
कुठला सुद्धा कुस्ती लावणार नाही. येऊन कुस्ती कर, ते पैसे त्यांच्यावरती ना असून कुस्ती लागू दे. आपण कुणाची कुस्ती सोडवली का? तरी करत ही सवय. कोणी कोणी दिले त्याला द्यायला. बाकीचे काय काय बायच्या येते काय इथे ते नवऱ्याच्या बायकोच्या येते आलेली पोरं. हा काय झालं? काय शांत राहावा माझी ते अरे ते लोणीच संस्थापक त्यांना आत बोलवा. मुलींच हे केलेलं हा आणि त्यांचा कोच
पप्पू थोरवे, प्रकाश कोळेकर,
हा त्यांना पुढं घाला आणि त्यांची टीम पाठीमाग मुलींची उद्या.
उत्तमरावजी जानकर साहेब मनोगत व्यक्त करतील, वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देतील.
गेली पंच्याहत्तर वर्ष या कुस्ती क्षेत्रावरती तळपणारं झळकणारं नाव म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर. गेली सहा तप या कुस्ती क्षेत्रामध्ये आप्पाने आपलं योगदान दिलं, लाखो पैलवानांना मार्गदर्शन केलं, घडवलं आणि असं हे नाव.